लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे, तरुणांची फसवणूक आहे.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तरुणांना आर्थिक मदतीची मोठी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेसोबतच सरकार आता लाडका भाऊ योजना आणत असल्याचे मुख्यमंत्री म्हणाले. मात्र या योजनेबाबत दिवसेंदिवस विरोध होतोय. दरम्यान ठाकरे गटाचे अंबादास दानवे यांनी निषेध व्यक्त करत सरकारला घेरलंय. ते म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला लाडका भाऊ योजना ही निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून महाराष्ट्रात सुरू आहे. सगळ्या योजनांना रोजगार प्रोत्साहन प्रशिक्षण पहिल्यापासून आहे. या योजनेमध्ये नवीन काही नाही. सरकार जनतेची आणि तरुणांची फसवणूक करतंय. जुन्याच योजना मुख्यमंत्र्यांच्या नावानं सुरू करून नवीन दाखवत आहेत. तरुण पिढीने या योजनेच्या नावाला फसू नका. निवडणुकीच्या तोंडावर आठवतंय लाडका भाऊ लाडकी बहीण, प्रत्यक्षात या योजना जुन्या आहेत.
मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेली लाडका भाऊ योजना म्हणजे निव्वळ तरुणांची फसवणूक आहे. ही योजना या maharashtra सरकारमध्ये आधीपासून एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून सुरू आहे. आता या सगळ्या योजनेला रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ऑलरेडी आहे. याच्यातून अशा पद्धतीनं मुलांना सहा महिने प्रशिक्षण, नंतर त्यांना अप्रेंटिसशिप करून नंतर त्याचं मानधन ऑलरेडी दिलं जातं, नवीन काही नाही. त्याच्यानंतर या सगळ्या याच्यामध्ये रोजगार निर्मितीचा कार्यक्रम सुद्धा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला होता. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, कौशल्य विकासमधून पंचावन्न हजार लोकांना रोजगार, त्याचं काय झालं? थोडक्यात जनतेची आणि विशेषतः तरुणांची ही फसवणूक आहे. ही सगळी जुनी योजना आहे आणि ही जुनीच योजना नव्या नावानं, मुख्यमंत्र्याच्या नावानं हे केले. त्यामुळे मी महाराष्ट्रातील तरुणांना आव्हान करेल की या योजनेला फसू नका. आता यांना निवडणुकीच्या तोंडावर सगळे आठवतंय लाडका भाऊ लाडकी बहीण, प्रत्यक्षात या योजना जुन्या आहे. आत्ताच्या घडीला कुठे रोजगार इंडस्ट्रीमध्ये उपलब्ध नाही. सरकार प्रायव्हेटायझेशन मोठ्या प्रमाणावर नोकऱ्यामध्ये करत आहे आणि एकीकडे तरुणांना अशा पद्धतीनं खोट्या भूलथापा देत आहे.